सोलापुरात एनए प्लॉट घ्या फक्त पाच लाखात. या प्लॉट सोबत खास सिद्धेश्वर यात्रेनिमित्त पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला आवडणारे कोणतेही भेटवस्तू घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही आयफोन, बाईक, टीव्ही, फ्रीज, सोनं चांदी काहीही घेऊ शकता. असा ऑफर फक्त सन डेव्हलपर्सच देऊ शकतात. यांचे प्रोजेक्ट कलेक्टर एनए असतात. तसेच ड्रेनेज लाईन, लाईट, रस्ते, पाणी आणि वॉल कंपाऊंड सह डेव्हलप्ड प्रोजेक्ट. सोलापूरच्या तिन्ही हायवे लगत, जसे की अक्कलकोट रोड, पुणे रोड आणि बार्शी रोड, सर्वत्र यांचे साईट्स आहेत. ही ऑफर मोजक्याच प्लॉटसाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी आताच कॉल करा.
नमस्कार. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. चर्चा तर होणारच या कार्यक्रमामध्ये आपण विविध प्रभागातील माहिती आपण पाहत आहोत. आतापर्यंत साधारणतः तीन, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि सतरा या प्रभागातील उमेदवारांचा बलाबल आपण पाहिलेला आहे. आता आपण शेवटचा एक प्रभाग राहिलेला तो म्हणजे अठरा आणि एकोणीस या दोन प्रभागामध्ये असलेल्या उमेदवारांचा बलाबल कशा पद्धतीने असेल आपण दोंता सराकडून विचारून घेऊया. सर, आतापर्यंत या प्रभागामध्ये असलेल्या या उमेदवारांचा आपण थोडंसं माहिती घेतली, बलाबल आपण पाहिलं. आता प्रभाग क्रमांक अठरा मधला हा बलाबल कसा असू शकेल?
प्रभाग क्रमांक अठरा हा जो भाग आहे तो गेंटेल टाकीचा तो पुढचा भाग आहे, तो इंदिरानगर वसाहत आणि आजूबाजू सत्तर फूट रोडचा इकडच्या साईडचा जो आहे तो कुमठा नाक्याला जाणारा तो परिसर, प्लस मार्कंडे वसाहत, मार्कंडे नगर, उडको, जिल्हा परिषदचं शाळा परिसर आणि तिथले जे सोसायटी आहेत, यशवंत सोसायटी असेल किंवा अन्य सोलापूर मिलची जी सोसायटी असेल, परत त्या समोरचा पुढचा भाग गेला तर वज्रेश्वरी वज्रेश्वरी नगर म्हणजे वेणुगोपाल नगर येतो, तिथून सत लक्ष्मीनारायण टाकीज येतो.
हम्म. हा, तो भाग कोकण, वेणुगोपाळ नगर हा भाग येतो का तिथे? हा, शांतीनगरपर्यंत
हां, शांतीनगरचा अलीकडचा जो भाग आहे तो प्रभाग क्रमांक अठराला जोडलेला आहे.
अलीकडचा भाग, हा
आणि तिथून पुढे गेलं तर आपण लक्ष्मीनारायण टाकीज असेल, त्याच्या पुढचं गेलं तर असं टर्न मारत मारत आपण जवळपास सत्तर फूट रोडच्या कोपऱ्याला जो मौलाली चौक तो सेंटर जो मशिदीचा परिसर आहे तिथंपर्यंत हा परिसर येतो.
सेंटरचा भाग, हो.
त्यातल्या अंतर्गत जे माधवनगर असेल किंवा अन्य जे नगर आहेत, मोमीन नगर असेल, सुरवाजा नगर, या ठिकाणचे या ठिकाणचे हे परिसर येतो. या ठिकाणी गेल्या टर्ममध्ये ज्यावेळेला दोन हजार सतराचं निवडणूक झाली त्यावेळेला भाजपला निसटता विजय मिळाला होता. त्यावेळेला तिथले काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेले उमेदवार त्या ठिकाणी देऊन अनेकांना त्यांनी जेरीस आणलं होतं. त्या ठिकाणी आता या ठिकाणची परिस्थिती काँग्रेसच्या ऐवजी शिवसेना अशी सध्या तिथं परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिवसेनेचे जे सध्या विद्यमान त्या ठिकाणचे प्रभागातील जे ताकदवान उमेदवार म्हणून आहेत ते संघांचे भाऊ आहेत, श्रीनिवास भाऊ संघा यांचे भाऊ संदीप संघा असं नाव त्यांचं काहीतरी आहे, पिंटू संघा असं त्यांना म्हणतात, त्यांचं त्यांनी त्या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे. त्या व्यतिरिक्तही नागेश पासकंटी हे गेल्या वेळी त्या ठिकाणी पराभूत झालेले उमेदवार आहेत, त्यांच्या पत्नींना त्यांनी या ठिकाणी महिला उमेदवार म्हणून उमेदवार केलेला आहे. या ठिकाणी इटनळली असं काहीतरी एक नाव महिला उमेदवार म्हणून आहे, त्यांनाही शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. आणखीन एक उमेदवार, असे एकूण चार उमेदवार या ठिकाणी सक्षमपणे आपली ताकद त्या ठिकाणी दाखवत आहेत. त्या ठिकाणचं श्रीनिवास भाऊ सांगा असतील ते त्या ठिकाणी जेवढे नगरं असतील, जेवढे मंडळ असतील त्यांच्याशी त्यांनी थेट संपर्कात असलेलं त्या ठिकाणचा परिसर त्यांनी काबीज केलेला आहे. आणि या व्यतिरिक्तही त्या ठिकाणी अपक्ष म्हणून जे उमेदवार आहेत राजशेखर येमूल, ते तेलुगू भाषिक पद्मशाली असल्यामुळे ते माधवनगरमधून सुद्धा आपली उमेदवारी दाखल केलेली आहे.
हो हो
या व्यतिरिक्तही विशेष म्हणजे या ठिकाणी सांगायचा मुद्दा असा आहे की प्रभाग क्रमांक अठरा हा जो परिसर आहे या परिसरात मागच्या वेळेला सुनील पातळे यांच्या माता माता आई यांना त्यांनी उमेदवारी मिळवून घेतली आहे भाजपकडून. त्या कोष्टी समाजाचे असल्यामुळं त्यांना तेथील मतदारांचा प्रभाव प्राबल्य असल्यामुळे ते त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्याच वेळेला शिवानंद पाटील जो विजयकुमार देशमुख यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात, निवडणुकीनंतर त्या ठिकाणी त्यांचं काय नेमकं काम झालं आता त्यांची उत्तर त्यांना त्या ठिकाणी द्यावं लागत आहे.
हो बरोबर हो
श्रीकांत यांना या महापौर झाल्या याच कालावधीत, शिवानंद पाटील सुद्धा सभागृह नेते झाले.
झालेत, बरोबर.
शिवानंद पाटील सभागृह नेते झाल्यानंतर त्यांनी काय नेमकं या प्रभागासाठी विकासात्मक कामे केलं हे आता जनतेला उत्तर द्यावं लागत आहे. याच ठिकाणी रिया जुंडेकरी तीन भाजपचे आले असताना सुद्धा एक काँग्रेसचा कसा आला अशी प्रश्नही त्या ठिकाणी त्यावेळेला चर्चेला आला होता.
हम्म.
त्यावेळेला नागेश पासकंटी भाजपचा उमेदवार होता, त्यांचा पराभव करून रिया जुंडेकरी हे निवडून आले होते. त्यावेळेला भाजपकडं अशी एक चर्चा झाली होती की तुम्ही मॅनेज करून नागेश पासकंटीला पाडला, तुमचा यांना यांना ॲडजस्टमेंट केला, असं त्यावेळेला त्यांच्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना संदेश गेला होता. आता रिया जुंडेकर यांनी अन्य प्रभागात त्यांनी उडी मारलेली आहे, त्या ठिकाणी त्यांनी आपली पब्लिक समोर गेलेलं आहे.
बर
त्यामुळे या ठिकाणी आता यांचा संघर्ष येणार नाहीये. पण आता संघर्ष असा आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार अशा दोन्ही उमेदवारामध्ये काटेकी लढत चालू आहे. या ठिकाणचे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांनी आम्ही आता या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय, जनतेचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. शिवसेनेनेच लाडकी बहीण योजना आणलेली आहे, एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा ते सुरुवात केली.
हो
आता त्याचं पुन्हा जे आता नियोजन चालू आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालू ठेवलेलं आहे. आम्ही सत्तेतलं एक समभाग आहे, आम्ही पण सत्तेत आहे, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेले आहे, अशी शिवसेनेची बाजू आहे. आणि इकडे भाजपवाले म्हणतात की लाडकी बहीण योजना आता आम्हीच पुढं कंटिन्यू ठेवलेला आहे, त्याच्यामुळे लाडकी बहिणीने आम्हालाही मदत करावं. आता लाडक्या बहिणीवर या प्रभागातील भिस्त आणि सोलापूर शहरातील ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होणार आहेत त्या ठिकाणी सगळ्यांनाच लक्ष लागलं आहे की लाडकी बहीण नेमकं कोणाला मतदान करणार आहे. प्रत्येक लाडकी बहिणीला वाटतंय की आपल्याला आपल्याला दर महिन्याला आता पंधराशे रुपये मिळत आहे, या सरकारमुळे मिळतंय किंवा मागच्या सरकारनं दिलेल्या योजना त्यांच्यामुळे मिळते.
बरोबर, अगदी बरोबर,
आता त्यांना पंचायत झाली की आपण भाजपला मतदान करायचं का शिवसेनेला मतदान करायचं का नेमकं काय करायचं, अशी द्विधा मनस्थितीत आता महिला भगिनी आलेल्या आहेत. त्यांना नेमकं काय करावं हे सुधरेना असं झालेलं आहे. आता त्यांच्या मनाला सत्ता बुद्धीला जे पडतंय ते आता मतदानातून आपल्याला व्यक्त करताना आता आपल्याला पाहावयास मिळणार आहे. याच प्रभागात आता सध्या जो वातावरण निर्माण झालेलं आहे अठरा नंबरमध्ये, आता शिवानंद पाटील असतील, श्रीकांचना यन्नम असतील, महापौरांचे महापौर श्रीकांचना यन्नम या विशेष म्हणजे आमदार देवेंद्र कोठे यांच्या सासू आहेत. त्या सासू असल्यामुळे त्यांची मुल म्हणजे देवेंद्र कोठे यांच्या पत्नी मोनिका कोठे या सुद्धा या प्रचारात दोन तीन वेळा या ठिकाणी दिसलेले आहेत. म्हणजे आमच्या आईला उमेदवार मिळालेले आहे, त्यांना मतदान मतदान करा असे त्यांनी आवाहन पण केलेलं आहे. आता जनता किती त्यांना मतदानातून प्रतिसाद देतील हे आता बघावं लागणार आहे. कारण तो प्रभाग असा आहे की निम्मा दक्षिण सोलापूर, निम्मा मध्य विधानसभा मतदारसंघ असा तो प्रभाग असल्यामुळं आता दोन्ही आमदारांचं भाजपच असल्यामुळं आता सुभाष देशमुख या उमेदवारांसाठी किती प्रयत्नशील असतील हे सुद्धा आता त्या ठिकाणचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
सगळ्यांना माहीत झालं. बरोबर आहे,
कारण गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरात दोन देशमुखांचे तोंड दोन वेगवेगळ्या दिशेला गेले होते, पण या दोन दिशेला गेलेल्या देशमुखांना एकत्र करण्यासाठी मध्यंतरी शिवानंद पाटील यांनी प्रयत्न केला असं काही चर्चा आता सोलापूरकरात निर्माण झालेली आहे.
गेले होते. बरोबर
देवेंद्र कोठे ज्यावेळेला महानगरपालिकेतील जे नगरसेवकांची निवड प्रक्रिया होत होती त्यावेळेला आता आपली काय या ठिकाणी उमेदवारी मिळणार नाही असा संशय निर्माण झाल्यामुळं आणि भविष्यात देशमुखांना दोन्ही पक्षातून एकलकोंडा करतील या भावनेने दोन्ही देशमुख एकत्र आले आणि या एकत्रितचा परिणाम आता सोलापूरकरांना तीन आमदार मागच्या आता दोन चार दिवसापूर्वी मुख्यमंत्री ज्यावेळेला आले त्यावेळेला एकत्र पाहायला मिळाले. हेही सध्या भाजपच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. जमेची बाजू असताना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी तर घेतले शिवानंद पाटलांनी. आता परिस्थिती त्या ठिकाणचा कानाचा घेतला असं दिसतंय की शिवानंद पाटलांनी गेल्या आठ वर्षातून आमच्या समा आमच्या इथल्या भागासाठी नेमका यांनी काय काम केलं अशी चर्चा मागच्या निवडणुकीचे जसं चर्चा निर्माण झाली तसेच यावेळेला पण त्यांची चर्चा सध्या त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांना वारंवार फक्त निवडणुका आलं तर फक्त आमच्याकडे येतात आणि मतं मागतात अशी त्यांची सध्या निर्माण झालेली परिस्थिती आहे.
बरोबर आहे,
जो त्यांचा परिसर येतो, त्यांचा जो भाग आहे, पाटील वस्ती जो आहे, त्यांच्या घराजवळचा चिटकून असलेला परिसर, त्या ठिकाणचे माणसंही त्यांना ॲक्सेप्टेड करत नाही. अहो तुमच्या नावाने प्रभाग आहे, तुमच्या नावाने वस्ती आहे, असं असताना सुद्धा तुम्ही या ठिकाणी सोयीसुविधा देत नाही अशी त्यांच्याबद्दल ओरड असलेली माहिती आहे.
आपण काय करतोय, फक्त विश्लेषणात्मक घटना घडामोडी आपण प्रेक्षकांना समजावं आणि तिथली काय परिस्थिती आहे आणि काय निर्माण होऊ शकते. शिवानंद पाटलांना आत्ताही वेळ गेलेली नाही आहे, श्रीकांत यांना यांनाही वेळ गेलेला नाही. भाजपला जे मागच्या वेळेचं टर्म जे होतं त्या आलं गेलं सगळे विसरून आता तिथले असले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना आपण कसं समाधान करू शकतो या याच्यावरच त्यांचं राजकीय भवितव्य आता अवलंबून राहिलेलं आहे.
हाताशी धरून काम केलं. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये लाडक्या बहिणींचा प्रभाव कमी आहे, जास्त आहे, तुम्ही त्यामध्ये तुम्ही सांगितलेला आहात. मग तोच प्रभाव प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये दिसून येईल का?
हो, प्रभाग क्रमांक एकोणीस हा जो परिसर आहे तो आकाशवाणी, गवळी वस्ती, बाकीचे जे कालचे केंगणाकर वस्ती असतील, उच्चेश्वर मठ असेल किंवा अन्य जो नीलम नील नीलमनगरचा परिसर असेल, पाटील नगरचा भाग हा प्रभाग अठराला येतो, पण तो पुढचा जो भाग आहे तो केंगणाकर वस्ती असेल, तिथला जो उच्चेश्वर नगर असेल, वज्र ते नीलमनगरचा शेवटचा भाग, गंगाताई चौक, परत ताई चौक, हे जे चौक आहेत आणि तिथून ते नीलमनगरचा भाग एक दोन तीन चार जे टप्पे आहेत, जमादार वस्ती, अशा ह्या भागातील हा प्रभाग क्रमांक अठरा एकोणीसचा भाग येतो.
ते पाटील नगरचा भाग हा अठराला येतोय, बर. गवळी वस्ती वगैरेचा,
या प्रभागामध्ये मागच्या वेळेला भाजपचे चार उमेदवार निवडून आले होते. त्यामध्ये श्रीनिवास कर्ले असतील, वरलक्ष्मी पुरुड असतील आणि कोंडी यांच्या मिसेस अनिता कोंडी असतील. आणि या भागात गेल्या वेळेला महेश अण्णा कोटे यांनी शिवसेनेचं वेळो सगळीकडे फिरवलं होता की सोलापूर शहरात मी शिवसेनेचा उमेदवार आहे, शिवसेना माझ्या हातात दिलेले आहे.
हो बरोबर आहे.
त्यांनी पूर्ण स्व घरकुल असेल, पांजराबोळ चौक असेल, अन्य भागातून जसा प्रचार केला तसा भागातून नीलमनगर भागातही मोठ्या प्रमाणात प्रचार केला. त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की माझ्या उमेदवाराला तुम्ही जर निवडून दिलं तर प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक म्हणजे ज्यावेळेला अंदाजपत्रक होईल त्यामध्ये विशेष करून एक एक कोटी रुपयाचा निधी मी तुमच्या या प्रभागासाठी देतो.
त्यामुळे निधी प्रवासासाठी
त्यावेळेस चार उमेदवार निवडून निवडणुकीला उभे होते, पण गुरुशांत उत्तरगावकर हा एकटाच निवडून आला होता. त्याच्यामुळे त्यांनी तिथली जे यंत्रणा आहे ते राबवून त्यांनी विजयी झालाय. मग एक शिवसेना, तीन भाजप असे त्या ठिकाणची परिस्थिती निर्माण झाली होती.
भाजप
कर्ली असतील, कोंडी असेल आणि पुरुड असेल यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्यामार्फत त्या ठिकाणी जो ड्रेनेजचा मोठा अमृत योजना अंतर्गत असलेला एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचा जो निधी आहे तो निधीचा जो आदवाड विभागासाठी असलेला ड्रेनेजचा प्रकल्प आहे तो त्यांनी त्या ठिकाणी राबवला आणि त्यातून आता बऱ्यापैकी ते ड्रेनेजचं काम झालं आहे. बाकीचे अंतर्गत रस्ते आता मोठ्या वेगाने या दोन्ही नगरसेवकांनी आणि कोंडींच्या मिसेस त्यांचे मिस्टर व्यंकटेश कोंडी यांनी त्या ठिकाणी राबवून दिवाबत्ती असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, हे कामं करून घेतलेले आहेत. पण आता झाल्या अडचण अशी आहे की यांनी सगळे कामं केले असताना सुद्धा पक्षाच्या अंतर्गत कलहामुळं या ठिकाणी श्रीनिवास कर्ली आणि वरलक्ष्मी पुरुड या दोघांनाही तिकीट भाजपने दिलेले नाही आहे आणि वरलक्ष्मी अनिता कोंडी यांच्या ठिकाणी त्यांचे मिस्टर व्यंकटेश कोंडी यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. याशिवाय त्या ठिकाणी गदगे म्हणून कार्यकर्ता आहे, त्यांचे मिसेस कलावती गदगे यांना त्यांनी या ठिकाणी भाजपच्या वतीने उमेदवारी दिल्यामुळं आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळणार नाही याची ज्यावेळेला एक दोन दिवस अगोदर त्यांना कळालं की आपल्याला भाजपनं तिकीट उमेदवारी मिळणार नाही, हे ज्यावेळेला माहीत झालं त्यांनी कर्ली आणि त्यांच्या अन्य जे साथीदारांनी पवन देसाई असतील, जमादार मॅडम असतील, विटकर असतील, यांनी काय केलं, एकत्र बसून शिवसेनेला प्रवेश केला आणि शिवसेनेकडनं उमेदवारी घेतली.
हो बर उमेदवारी घेतली.
या उमेदवारीमध्ये त्यांनी वरलक्ष्मी पुरुड ज्यांनी त्यांच्यासाठी दिवस रात्र एकत्र केलं, श्रीनिवास पुरुड असतील आणि कर्ली असतील, जिथे जातील तिथे जोड जोडगोळीप्रमाणे हे जात होते, पण त्यांनी त्यांना वगळल्यामुळं या ठिकाणी या चार जणांनी शिवसेनेचा उमेदवारी घेतलाय. आता त्यांच्या विरोधात हे चार उमेदवार बसवराज केंगणाळकर, व्यंकटेश कोंडी आणि अन्य जे हिरालाल गज्जम यांच्या मिसेस आणि आणि एक महिला उमेदवार यांची चार जणांची उमेदवारी त्या ठिकाणी एकमेकाच्या विरोधात उभारलेली आहेत. आता त्या ठिकाणचा परिस्थिती पाहता शिवसेनेकडून हे चार उमेदवार आहेत, चार भाजपचे कोंडी वगैरे असले आहेत. मागच्या टर्ममध्ये या ठिकाणी सर्वाधिक मताधिक्य जवळपास अठरा हजाराचं लीड या प्रभाग क्रमांक एकोणीस मधून सुभाष देशमुख यांना मिळाला होता.
एकोणीस मध्ये
त्यासाठी या चारही उमेदवारांनी जे शिव काँग्रेस म्हणजे भाजपचे होते त्यांनी प्रयत्नशील केलं, मग आता त्यांनाच वगळलंय, त्यामुळे हे मतदान भाजपचं आहे का यांनी केलेल्या कामाचं आहे, आता हे येणाऱ्या निवडणुकीतून त्यांना समजून येणार आहे.
केलं कामाचा
कारण सुभाष देशमुख असतील किंवा अन्य जे पक्षाचे नेतृत्व करणारे असतील ते यामध्ये सोलापुरात सांगड नसल्यामुळं कोणालाही तुमच्या तुमच्या हद्दीत तुम्ही बघा असं पण म्हणता येणार नाही. पक्षाने सगळीकडे ढवळाढवळ केल्यामुळं या ठिकाणी एकमेकात मतभेद निर्माण झालं.
मतभेद निर्माण केला, सगळं समन्वय ठेवलेला नाहीये.
कोण आपलं नेतृत्व मानलं, एकाच्या विरुद्ध एक नेतृत्व मानलं की काटछाट करायचं, या पद्धतीनं या ठिकाणची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता एकोणीस नंबरमध्ये भाजप जेवढं ताकदीचं आहे तेवढं शिवसेनेचं पण तेवढं ताकद निर्माण झालेली आहे.
बरोबर आहे.
लाडकी बहीण ही शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांनी आणलेलं आहे, हे सगळ्यांना जर कळालं तर या ठिकाणची निवडणूक वेगळ्या पद्धतीचं होऊ शकतं. या ठिकाणी सध्या तर तुल्यबळ अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आतापर्यंत आपण सर्व प्रभागांची माहिती आपण दोन तासाकडून घेतलेली आहे. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीचा मतदान झाल्यानंतरच आपल्याला असं कळून येईल की मतदानाचा कौल लाडक्या बहिणींनी जास्त कोणत्या पक्षाला दिलेला आहे किंवा इथं आपल्या नागरिकांच्या या मनातून आलेल्या आलेला मतदान हा आपल्याला सोळा तारखेला निश्चितपणे दिसणार आहे. पाहूया या नागरिकांनी कोणाला मत दिलेलं आहे आणि कोणाला मोठं केलेलं आहे आणि कोणाला यश त्यांच्या पदरी टाकलेलं आहे. धन्यवाद सर, आपण या सर्व प्रभागातील माहिती आपण प्रेक्षकापर्यंत आपण पोहोचवलेलं आहेत, याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
शेवटचं जाता जाता एक संदेश येऊ इच्छितो की आपल्याला आता सोलापूर महानगरपालिकेची निवडणुकीची प्रचार यंत्रणा संपलेली आहे. आता गाठीभेटी, कत्तल की रात आपण जे म्हणतो दरवेळेला ते यावर जास्त मोठ्या प्रमाणात जे उमेदवार अपक्ष असतील किंवा जे ताकदीचा व्यक्ती असेल त्यांना गाठीभेटी घेऊन आपल्याकडे वळवावळी करायचं त्यांचा आता आजचा शेवटचा दिवस आहे.
हो, म्हणतोय की आपण
आजची रात्र संपली की उद्या सकाळी आठ वाजल्यापासून मतदान आपापल्या पद्धतीनं मतदान करणार जाणार आहे. त्या वेळेपर्यंत यांना काय काय करता येईल हे जर त्यांनी केलं, त्यांच्या त्यांच्या यशाला त्यांनी परिश्रम घेतलं तर या ठिकाणचं चित्रसुद्धा बदलू शकते.
बदलू शकतं, निश्चितपणे बदलेल.
आपण दिलेली माहिती हे पूर्णतः सर्वेनुसार जे जे माहिती आपल्याकडे मिळालेली आहे त्या पद्धतीचं आपण दिलेली माहिती आहे. यात कोणाला विजय करायचा किंवा कोणाला पराभव करायचा आमचा काही उद्देश नाही आहे, कारण फक्त मिळालेली माहिती आणि आम्ही जाऊन केलेली पाहणी यामध्ये जे निष्कर्ष समजून आलं त्या पद्धतीने आपण दिलेली माहिती आहे. आपण या ठिकाणी माझी जी छोटीशी का होईना पण आपण मनोगत ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.